खडकवासला धरणातून 39,000 क्युसेक्स एवढा या वर्षीचा सर्वाधिक विसर्ग खडकवासला धरणातून सुरू आहे. काही पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत, धरणातून पाणी सोडलेलं पाहायला. ताई, काय सांगशील, कसं वाटतं धरण बघून?
खूप छान वाटतंय.
हा, याच्या अगोदर आली आहेस तू?
हो.
काय सांगशील, कसं वाटतं धरण?
आधी खूप कमी पाणी होतं, आता खूप जास्त आहे.
बर, मग काय पोहायची वगैरे इच्छा होती?
नाही.
मग काय वाटतं?
खूप भारी वाटतंय.
भारी वाटतंय. बर, काय सांगशील तू?
खूप छान वाटतंय इथे राहून, गार वारं छान वाटतंय.
गार वारा छान वाटतंय. समुद्राकडे आल्याचा फील होतोय का?
हो.
हा?
हो.
काय नुसतं एका वाक्यात उत्तर नको देऊ.
समुद्रात जसा आवाज असतो तसा आवाज येतोय, म्हणून ते खूप छान वाटतंय.
बरं, आता पाऊस पण यायला लागलाय, काय वाटतं तुमची काय
नाही, खरं तर इतकं छान आपल्या पुण्यामध्ये खडकवासला धरणाचं पाणी सोडलेलं आहे. कुठं जायची गरजच नाही हिमालय वगैरे, ते तर फिक्कं आहे ह्या सगळ्यासमोर. अतिशय सुंदर पाणी भरपूर प्रमाणात सोडलेलं आहे. म्हणजे माझ्या मते पावसाळ्यातलं पहिल्यांदा एवढ्या जास्त प्रमाणात पाणी सोडले. आम्ही सगळे पर्यटक आलोय, पाऊस येतोय, मस्त कणीस वगैरे खाऊन एन्जॉय करतोय आम्ही, खूप मजा येते.
एकूणच कणीस वगैरे खाऊन एन्जॉय करतोय अशा प्रकारच्या भावना या ताईंनी व्यक्त केलेल्या आहेत. खडकवासला धरणावर हे पाणी पाहत असताना पावसाची एक सर देखील आलेली आहे, त्यामुळे पर्यटकांच्या उत्साहाला आणखीन उधाण आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय.